ते कपड्याच्या दुकानावर म्हटल्यानंतर दुसऱ्याच्या हाताखाली काम करायचं.
हो,
टाकल्यानंतर सगळे म्हणायचे, ताई आम्ही तुमचे व्हिडिओ बघून आलोय. महिला म्हणजे लोक वेगळ्या नजरेनं बघतात नाही का.
बरोबर. हो, ते नव्वद हजाराच्या जवळपास आहेत इंस्टावरती.
हो नऊ हो नऊ.
तर ते कसे कॅच केले मग तुम्ही? नमस्कार मंडळी, मी Gaurav Deshmukh, गणित पारावरची युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्यासोबत अश्विनी पंकज कांबळे, ज्या की आपल्या फेमस इन्फ्लुएन्सर आहेत आणि त्यांचा पाणीपुरीचा बिझनेस सुद्धा आहे, ज्या की आपल्या वाशिमच्या आशू हे आपल्यासोबत आहेत. तर ताई, तुमची सुरुवात कशी झाली इन्फ्लुएन्सर आणि हा बिझनेस, याबद्दल थोडी माहिती सांगा स्टार्ट.
सुरुवात म्हणजे वर्ष झाले मला हे बिझनेस टाकून आणि व्हिडिओ वगैरे बनवते यालाही वर्ष झाले.
हम्म
तर सुरुवातीला आपलं असं होतं की मी आम्ही शॉप नव्हतं टाकलं, आम्ही एका कपड्याच्या दुकानावर काम करायचो.
हम्म ओके.
तर ते कपड्याच्या दुकानावर म्हटल्यानंतर दुसऱ्याच्या हाताखाली काम करायचो.
हो
तर ते काही एवढं आम्हाला जमलं नाही, दुसऱ्यांचं बोलणे वगैरे ते. म्हटलं नाही का स्वतःचं काहीतरी करावं.
हो हो
तर मग आम्ही ठरवलं की बाबा काहीतरी छोटंसं करावं काहीतरी.
हो
तर मग पाणीपुरीचा आम्ही हे केला, विचार केला. तर ठीक आहे, मग तिकडे आम्ही टाकलं. पहिले आमचं पाटणी कमर्शियलला होतं. तिथं टाकल्यानंतर चालायला लागलं, भरपूर प्रतिसाद भेटला सगळ्यांचा. चालत चालत मग दुसऱ्यांच्या काही नजरेत अडकलो. मग त्यानंतर काही असंच हे करून आमचं तिथलं उठलं दुकान. मग त्यानंतर आम्ही विचार केला, बाबा आता इथलं उठलं आपल्याला तर दुसरीकडनं कुठं भेटणार आपल्याला जागा वगैरे. तर मग आमचे मामा त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही इथं टाकून द्या, इथं तुम्हाला खूप प्रतिसाद भेटेल.
हम्म
आम्ही तर चालू केलं तर बऱ्यापैकी म्हणजे तिकडल्यापेक्षा तीन पटीने इकडे आम्हाला प्रतिसाद भेटला. खूप छान. म्हणजे नाही का तिकडे जे येत होते सर्व ते इकडे यायला लागले, म्हणजे नाव बघून येतात.
बरोबर
तर खूप छान प्रतिसाद आहे, म्हणजे करतोय आम्ही. तर खूप परिस्थिती आमची म्हणजे पहिल्यापासून ढासाळ होती, तर केलं काहीतरी स्वतःच.
बरोबर. तर आता मला विचारायचं तुम्हाला की तुम्ही इन्फ्लुएन्सर पण आहात, तर मग हे इन्फ्लुएन्सरचं कसं आलं मनात की बाबा हे केलं पाहिजे, आपण व्हिडिओज पण केलेच पाहिजे असं?
हो, व्हिडिओ बनवायची पहिल्यापासून माझा मला इच्छाच होती, आवडच होती.
हम्म
तर बनवायची मी, बोलायची सुरुवातीला वगैरे कशाला बनवते वगैरे, पण माझे हजबंड आहेत ना त्यांनी खूप सपोर्ट केला.
हम्म हा हम्म हम्म
ते बनवाय म्हणजे ते म्हणायचे बनव, मी आहे मी आहे, कोण बोलते बोलू दे, मी तू बनव.
हो बरोबर.
तर केलं, मला आवड होती पहिले.
मग तुम्हाला आवड होती, हा कॉन्फिडन्स कसा आला ते व्हिडिओ बनवायचा कॉन्फिडन्स असेल की तेव्हा ती टेक्निक असेल कसे?
हम्म. नाही, असे दोन चार व्हिडिओ बनवले मी, खूप प्रतिसाद भेटला त्या व्हिडिओला, खूप व्हायरल गेले.
हम्म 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 हम्म
म्हणजे विचार आला बुवा आपण एवढं करू शकतो, एवढं जाऊ शकतो, अजून कंटेंट जर आपण दिलं तर अजून आपण व्हायरल होऊ शकतो.
हो
त्या माध्यमातून आपलं पाणीपुरी पण व्हायरल होईल, आपण आपल्या रील्स पण व्हायरल जातील, दोन्ही गोष्टी आपल्या मॅनेज होऊ शकतात.
हो हम्म
तर सपोर्ट पण भेटला मला खूप माझ्या हसबँडचा.
तर केलं मग.
आणि मला विचारायचं होतं की आता समजा हे तुम्ही इन्फ्लुएन्सर आहात, मग त्यानंतर तुमचा बिझनेसवर फायदा झाला जास्त का इफेक्ट झाला, असं काही आहे का?
हम्म हम्म. नाही, फायदा झाला, खूप फायदा झाला.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे रील्स टाकल्यानंतर सगळे म्हणायचे, ताई आम्ही तुमचे व्हिडिओ बघून आलोय, ताई आमचे व्हिडिओ बघून आलोय, खूप छान वाटतंय, तुम्ही काहीतरी करताय नाही का, आजकाल अशा महिला करत नाही वगैरे, असं प्रतिसाद खूप आहे, व्हिडिओ पासून तर खूप आहे.
हम्म, हम्म. करत नाही, बरोबर. ओके, तर तुम्ही प्रॉपर वाशिमच्याच का मग एखाद्या खेडेगावातून आलेले आहात?
हो. तसं तर आम्ही तिवळी या गावचे हो.
तिवळी. ओके. हम्म.
हा, आणि आम्ही सावरगावलाच राहायचो.
हा.
आमची शेती वगैरे तिवळीला आहे, सावरगावला राहणं यांचं पहिल्यापासून मामांच्या इथं राहायचे.
हम्म. ओके.
तर प्रॉपर गाव म्हणलं तर तिवळी आणि राहणं सावरगाव जिरे.
तिवळी.
पण वर्ष झाले आम्ही आता खेड्यामध्ये राहू नाही वाटत, त्यामुळे आम्ही इकडे शिफ्ट झालो Washim मध्ये.
हम्म. हम्म, बरोबर, इकडे शिफ्ट झालं, बरोबर.
Washim मध्ये आल्यानंतर काहीतरी करावं म्हटलं, त्यानंतर मग हा शॉप टाकला आम्ही.
हम्म. तर तुम्हाला मग आता स्टार्टिंगला सुरुवात जेव्हा आपण काही पण गोष्टी करतो तर समाज माध्यमातून तुम्हाला कशा अडचणी आल्या त्याबद्दल थोडं सांगा ना, म्हणजे महिला म्हणून कशा अडचणी आल्या तुम्हाला?
हम्म हम्म. हो हो, अडचणी तर बऱ्याच आल्या दादा. म्हणजे कसं महिला म्हणजे लोक वेगळ्या नजरेनं बघतात नाही का, तर असं भरपूर लोक यायचे, काही बोलायचे, बरेच नातेवाईक म्हणायचे बुवा करू नको असं वगैरे.
बरोबर, हो. हम्म. हम्म.
मी नाही ऐकलं कोणाचं नाही का, तर म्हटलं चला करायचंय आपल्याला म्हटल्यानंतर ऐकायचं नाही कोणाचं.
बरोबर, हो.
बरेचसे लोक यायचे पिऊन वगैरे इथं बसायचे नाही का, पण त्यांचं काही ऐकलं नाही मी कधी. हे म्हणत तू ऐकायचं नाही कोणाचं, मी आहे तुझ्यासोबत, तू कर, मी आहे.
बरोबर. आणि मग तुमच्या हसबंडचा स्टार्टिंग पासून तुम्हाला सपोर्ट राहिला, स्टार्टिंग पासून तुम्ही ते करत आहे.
हो, स्टार्टिंग.
आता तुम्हाला मला एक विचारायचं होतं की बाबा आता महिला असतील बऱ्याचशा, त्यांना काहीतरी करायचंय, तर तुम्ही त्यांना काय संदेश देसाल की बाबा तुम्ही कसं करायला पाहिजे, कशी सुरुवात करायला पाहिजे गोष्टी?
हा, नाही, प्रत्येक महिलांनी करायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे नाही का असं नाही की कोण काय म्हणाल का, समाज काय म्हणाल का, ह्या गोष्टी नाही सोडून द्यायच्या.
हम्म. हो. हो.
समाज असं म्हणजे करू पण देत नाही आणि करू पण देतो, दोन्ही गोष्टी.
हो, बरोबर. दोन्ही.
त्यामुळे आपल्याला जे वाटते ते करायचं, समाजाचं ऐकल्याने आपलं भलं होणार नाही ना, त्यामुळे.
बरोबर. मग तुमचे जे फॉलोअर्स आहेत मला वाटते नव्वद हजाराच्या जवळपास आहेत इंस्टावरती, तर ते कसे कॅच केले मग तुम्ही?
हो, नऊ, हो नऊ.
आता एक व्हिडिओ तुम्ही म्हटले की बाबा चार पाच व्हिडिओ टाकले मग ते व्हायरल झाले, मग ते नंतर तुम्ही कसे कन्सिस्टंट राहिले त्यामध्ये?
त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून कसं कंटेंट पाहिजे ते कंटेंट दिलं प्रॉपर.
हो.
आणि मी हे शॉप म्हणजे यात्रा वगैरे इकडे भरपूर ठिकाणी हे शॉप माझं नेलेलं आहे तिकडे, तर ढवळ्याच्या यात्रा वगैरे तिकडे आम्ही शॉप टाकलेली होती आमची.
हम्म.
त्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळे म्हणायचे तुमची इन्स्टाला फॉलोईंग करतो, फॉलो केलंय ताई, तुमचं पेज आहे का ताई, तुम्हाला फॉलो केलंय, असं बरेचसं म्हणजे यात्रा वगैरे केलं ना त्यातनं पण आम्हाला प्रतिसाद भेटला खूप. तिकडनं पण आम्हाला कमीत कमी तीस ते चाळीस हजार फॉलोअर्स भेटले त्या यात्रेमधून.
ओके. तुम्ही म्हणजे प्रत्येक गावच्या यात्रेमध्ये जात होत्या आणि तिथं पण समजा व्हिडिओज करायचे.
नाही तर हो, ते कसं बघून येतात ना की बाबा ही एक इन्फ्लुएन्सर आहे, म्हणजे कष्ट करून व्हिडिओ काढतीये.
ओके. हम्म. हो. कष्ट करून व्हिडिओ काढतो, बरोबर.
हा, त्या माध्यमातून मला जास्त फॉलोईंग केले लोकांनी.
हम्म, बरोबर.
तर ताई, मला विचारायचं होतं की आता सोशल मीडियाचं आहे, सोशल मीडियाचे तुमच्या बिझनेसवर काय काय फायदे झाले आतापर्यंत आणि कसे होतात?
बरेचसे झाले. म्हणजे सुरुवात मी व्हिडिओ बनवायची सुरुवातीला, पण ज्यावेळेस पासून मी शॉप टाकलं त्यावेळेस पासून म्हणजे गिराईक यायला लागले की ताई तुमचे व्हिडिओ बघून आलो, ताई तुमचे व्हिडिओ.
हो. नाही, बरोबर आहे.
मग म्हणजे अजून मला हे भेटलं, सपोर्ट भेटला की मी काहीतरी करतीये, लोकांपर्यंत पोहोचते. तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचते म्हटल्यानंतर मी इथले पण व्हिडिओ टाकायला लागले आणि बाहेरचे माझे पर्सनल पण. तर मला खूप प्रतिसाद भेटतोय व्हिडिओच्या माध्यमातून. हो,
म्हणजे तुम्हाला असं झालं की बाबा आपण व्हिडिओज करतो तर आपला फायदा पण झालेला आहे, कारण की आपला बिझनेस पण त्यामध्ये वाढत आहे.
फायदा पण आहे. हो हो.
बरोबर.
हेच नाही, प्लस आमच्याकडे शेती पण आहे. शेती वगैरे करून हे बिझनेस सांभाळून एक मुलगा आहे मला, त्याचं शिक्षण वगैरे करून आम्ही सर्व मॅनेज करतो.
ओके. म्हणजे मी आता तुमचं न्यूज पण बघितले न्यूज पेपरवरती की तुम्ही व्यवसाय पण करता, तुम्ही शेती पण बघता, तुम्ही इन्फ्लुएन्सर पण आहात.
हम्म.
म्हणजे या गोष्टी कशा मॅनेज करता मग सर्व सोबत?
हो, सर्वच करावं लागते. आता शेती म्हणल्यानंतर आमचं तिवळी या गावी शेती आहे, तर शेती करायची म्हणली तर तिकडे अपडाऊन करावं लागते, तिकडे पण बघावं लागते, घरचं मुलांचं वगैरे सगळं बघा, परत इथलं बघा, आणि हे शॉप वगैरे प्रमोशन वगैरे ते पण माझे चालूच असतात.
हो का? बरोबर. की मला असं विचारायचं होतं का आता बऱ्याचशा महिला असतात, त्यांना काहीतरी करायचं असते नवीन, पण हजबंड त्यांना करू देत नाहीत किंवा घराच्या बाहेर निघू देत नाही, असं आपण बघतो आपल्या इकडे.
हो, बरोबर.
तर तुम्हाला कसं तुमच्या हजबंडने त्याबद्दल सपोर्ट केला?
हसबंड हसबंड बद्दल बोलायचं म्हणजे तर माझं नशीबच म्हणायचं की त्यांनी मला खूप सपोर्ट केलाय, कोणत्याच गोष्टीत नाही बोलले नाही, खूप सपोर्ट आहे.
हम्म.
म्हणजे सुरुवात तिथनं करायची होती ना मला, म्हणजे कुठल्याच गोष्टीपासून नाही बोलत नाही.
हम्म.
तेव्हा म्हणजे असं असते ना की एखाद्या सक्सेसफुल माणसाच्या मागं बाईचा हात असतो, पण माझ्या मागं माझ्या मिस्टरांचा हात आहे.
हम्म. हो का?
खूप छान.
तर मंडळी, ही होती आपल्या वाशिमच्या आशू यांची कहाणी. तर आपण बघितलं की त्यांना पहिल्यांदा अडचणी कशा आल्या. आपण बघतो सुरुवातीला त्यांना अडचणी कशा आल्या, समाजासोबत त्यांना कसं म्हणजे लढायचं काम त्यांनी केलं. त्यानंतर त्यांना एक बाळ सुद्धा आहे, त्यानंतर ते शेती सुद्धा बघतात, हा व्यवसाय सुद्धा त्या करतात. म्हणजे सर्व गोष्टी हँडल करून त्या काम करतात. म्हणजे आपण बघतो की आपल्या दुर्गा देवीच्या हातामध्ये आपण सर्व गोष्टी बघतो, त्या प्रत्येक वेगवेगळ्या हातामध्ये, दुर्गा देवीच्या हातात प्रत्येक वेगवेगळे जे शस्त्र असतात आणि म्हणजे त्याच आपण बघू शकतो ते शस्त्र म्हणजेच आता महिलाचं की प्रत्येक वेगवेगळं काम एक सोबत एक महिला करू शकते. तर हे महिलाचं शक्तीकरण आहे. तर अशा टाईपचे आपण बघू शकतो, जर महिलाने हे असे यांच्याकडून जर इन्स्पिरेशन घेऊन जर काही करण्याचं ठरवलं तर कोणतीच महिला आपल्या भारतामधली मागे राहणार नाही आणि यांचं इन्स्पिरेशन घेऊन ही काहीतरी बिझनेस करेल किंवा शेतीमधील असेल किंवा इन्फ्लुएन्सर असतील, ह्या होतच राहतील. तुम्ही हा व्हिडिओ तुम आमचा पूर्णपणे बघितला याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.